असुर सम्राट, असुर सम्राट त्रिपुरासुर, शंभू महादेवाच्या वराने, शंभू महादेवाच्या वराने 10 हात प्राप्त झालेले हेच ते माझ्या अवढव्य रूप, हेच ते माझ्या अवढव्य रूप असुर सम्राट त्रिपुरासुर, त्रिपुरासुर. असुर सम्राट त्रिपुरासुर, त्रिपुरासुर.
दैत्य हो, त्या शंभो महादेवाच्या वरानं आपण दानव आता अमर आहोत. देव, दानव अथवा मानव यांपासून आपला मृत्यूच नाही. या अखंड त्रिभुवनामध्ये आपण अमर आहोत, अमर. <laughs>
नारायण नारायण नारायण. तव नामाच्या जपता माळा, तव नामाच्या जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले. तव नामाच्या जपता माळा, तव नामाच्या जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी.
झाले मुखिया नाम प्रभूचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले. तव नामाचा जपता माळा, तव नामाचा जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले. मुखिया नाम प्रभूचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले, मुखिया नाम प्रभूचे चांगले.
नारायण नारायण. भस्मासूर दैत्य, गजासूर दैत्य आणि टिपरासूर दैत्य, आज तिन्ही दैत्य एकत्र म्हणजे काहीतरी नियोजन असणारच. आणि दैत्य हो, असा चेहऱ्यावरती आनंद कोणता दिसतोय तुमच्या?
अरे नारदा, एक गोष्ट मात्र लक्षात ठेव. आधी नाव आम्हा दानवांचे, नंतर तुझ्या त्या देवतांचे. अरे नारदा, त्या शंभो महादेवाच्या वरानं आम्ही दानव आता अमर झालो आहोत. या अखंड तृणामध्ये आमचा मृत्यूच नाही, आम्ही अमर आहोत, अमर.
नारायण नारायण. म्हणजे दैत्य हो, महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला.
होय नारदा, अगदी बरोबर बोलत आहेस तू, अगदी बरोबर.
पण दैत्य हो, वर प्राप्त करून घेतला खरा, परंतु त्या वराची प्रचिती. नारायण नारायण.
नारदा, वराची प्रचिती याचा अर्थ समजलो नाही आम्ही.
दैत्यराज गजासूर, ज्याने तुम्हाला इच्छित वर दिला त्या वराची प्रचिती पाहायची असेल तर प्रथम स्वारी दैत्य हो त्या इंद्राच्या अमरावतीवर करा. आणि दैत्य हो, त्या इंद्राची अमरावती आपण काबीज करून घ्या.
दैत्य हो, या नारदानं अगदी योग्य तोच मार्ग दिला आहे. चला असा जाऊन त्या इंद्राच्या अमरावतीवर स्वारी करूया. चला दैत्यराज, चला.